आज उस्मानाबाद संख्या मतदान आहे त्या सुरू झालेला आहे आणि सर्व आपले जे नागरिक आहेत ते मतदार आहेत आपल्या या उस्मानाबाद लोकसभा जास्तीत जास्त लोकांनी आज भारी मतदान करावं आणि काही ठिकाणी वॉकपोल प्रक्रिया वगैरे आहे सुरळीत पार काही ठिकाणी पोलिंग एजंट वगैरे त्यांच्या उपस्थित आपण काही ठिकाणी मशीन बदलावं लागलेलं आहे त्या ला ठिकाणी आपण विविध पद्धतीचा अवलंब करून काही ठिकाणी मशीन पण बदललेले आहे आणि मतदानाची प्रक्रिया सुरळीत आहे परंतु मतदानाची टक्के अजूनही वाढणं आपल्याला अपेक्षित आहे जास्तीत जास्त मतदारांनी बाहेर पडते आपला मतदानाचा अधिकार आहे वापर करावं काही बहिष्कार गावांनी घातलं होतं काय स्वरूपाच्या तक्रारी होत्या प्रशासना काय होते दहा गावाच्या बहिष्कार घालवले त्यामध्ये काही गावांमध्ये विषय होता काही गावांमध्ये सातबाराच्या दुरुस्तीचा सा, आणि वाडी विभाजनचा प्रस्ताव होता त्याचबरोबर काही गावांमध्ये घरपुला जमिनीचा बाबतचा विषय होता आम्ही सर्व त्या बाबीमध्ये आम्ही त्याच्याशी वाटाघाटी केली बहुतेक सर्व लोकांनी आम्हाला लेखक कळवलेलं आहे की आम्ही बहिष्कार मागे घेतो आणि उर्वरित जे काम असेल प्रशासकीय असेल राहिले असेल ते नक्की काही लोकांच्या तक्रारी आहेत मग तर तिथून नाव वगळण्यात आलं डिलिटेट झालंय बऱ्याच काही नागरिकांच्या बाबत तक्रारी आम्ही व्हेरीफाईड करतोय की ऍक्च्युली जे नाव डिलीट झालेलं आहे ते ऑनलाईन सिस्टम मध्ये फॉर्म नंबर सात नंबर व्हेरीफाय करून फॉर्म कोणी भरला केला होता आणि कोणाकडून गेला होता ते व्हेरीफाय करून आम्ही याच्यावर व्हेरीफाय करू त्या लोकांना मतदान करता येणार नाही तर तुमचं नाव बसेल तर मी आज आता हे पण सांगतो की आपलं इलेक्ट्रो सर्च डॉट डॉट इन ही जी आपली वेबसाईट आहे त्याच्यावरती आपल्याला एक्झॅक्टली आपलं पोलीस स्टेशन कोणता आहे आपला क्रमांक नंबर कोणता आहे त्याच्यामध्ये आपला जो एपी क्रमांक असेल त्याच्यावर सर्च केल्याचा दिसतात तर एखाद्या नागरिकाचं नाव असेल ड्राईव्ह घेतलेली होती त्याच्यामध्ये स्थलांतरित मतदार किंवा मतदार त्यांना मतदान ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका